रामोशी समाजाचा आजपर्यंत सत्ताधारी भारतीय जनता पक्ष आणि इतर विरोधी पक्षांनी केवळ मतांसाठी वापर केल्याचा आरोप राष्ट्रीय परिवर्तन संघाचे राज्याध्यक्ष संजय नाना जाधव यांनी केलाय. दहिवडी येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
नमस्ते, मी संजय नाना जाधव, राष्ट्रीय परिवर्तन संघाचा संस्थापक. मी गेली अनेक वर्षे बेरा रामोशी समाजाचं काम करतो. माण खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये बेरा रामोशी समाजाची एक लक्षणीय लोकसंख्या आहे. गेले अनेक वर्ष इथल्या राज्यकर्त्यांनी रामोशी समाजाचा फक्त वापरच केला, रामोशी समाजाचा विकासाकडे कधीच लक्ष दिलं नाही, हे वारंवार लक्षात आलेलं आहे. याही वेळेस रामोशी समाजाचा वापर होताना दिसत आहे आणि त्या निमित्ताने मी या ठिकाणी आज या ठिकाणी पत्रकार परिषदच्या या ठिकाणी उपस्थित आहे. गेले सत्तर वर्षे झाले की आमच्या समाजाला लक्षणीय लोकसंख्या असून सुद्धा कधी सत्तेचा वाटा मिळालेला नाही. एक अपवाद बघितला फक्त पंचायत समिती सदस्य एकदा झाले, परत कधीही जिल्हा परिषद सदस्य नाही, काही नाही. मला ह्या तुमच्या माध्यमातून एवढंच बोलायचं आहे की फक्त आमचा वापरच करणार आहे का तुम्ही? गेले पंधरा वर्षे इथल्या आमदारांना रामोशी समाज मतदान करतोय, पण ह्या आमदाराचं एकदाही रामोशी समाजासाठी विधानसभेमध्ये तोंड उघडलं गेलं नाही. एकदाही ह्या माणसांनी रामोशी समाजाचा प्रश्न विधानसभेत मांडला नाही. नाही कधी त्यांच्या वाड्या वस्त्या रस्ते आम्ही बघतोय की अतिशय गलिच्छ आज आजही अवस्था आहे. काल परवा इथं राष्ट्रवादीच्या एका नेत्यांनी मोठा मेळावा घेतला. मला वाटतं फक्त निवडणूक आल्यानंतरच राष्ट्रवादी रामोशी समाजाचं ध्यान करते. सगळ्यात जास्त नुकसान जर केलं असेल आमचं तर राष्ट्रवादी शरदपवार साहेबांनी केलं. एकदाही त्यांच्या मतदारसंघात उमाजी नायकांचं असताना सुद्धा कधी त्यांनी भेट दिली नाही. म्हणून आम्ही खरं या ठिकाणी भाजपकडं गेल्या बारीनं हे केलं, पण भाजपनं सुद्धा आम्हाला फ फसवलंच. फक्त एक मागणी पूर्ण केली, बाकीच्या मागण्या अशा अनुत्तर ठेवल्या. तिथले आमदार आमदारांनी दहिवडी विभागामध्ये सगळ्यात जास्त तडीपार आमची लोक केली. इतर गुन्हेगार त्यांना दिसत नाहीत का? सगळे दोन नंबर धंदेवाल्याला आमदारांचा इथं अभय असताना आमच्याच लोकांवर कशी पडतीय? हा सगळा सावळा गोंधळ या ठिकाणी. म्हणून मी या ठिकाणी नम्र विनंती करणार आहे समाजाला सुद्धा की यापुढे मतदान करताना समाजाने विचारपूर्वक केलं पाहिजे.
आता ओबीसी आरक्षण तर गेलेलंच आहे आमचं, परंतु जर तुम्ही आता समाज अतिशय मतदानाच्या निमित्ताने जर उभा नाही राहिला तर समाजाला कुणीच विचारणार नाही. तर ह्या वेळेस माण खटाव विधानसभा मतदारसंघातील उमेदवार किंवा आमदार हा रामोशी समाजाने ठरवला पाहिजे. एकजुटीनं रामोशी समाजाने मतदान केलं पाहिजे, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. भाजपनं महामंडळ आमच्यासाठी केलं, पन्नास कोटी भाग भांडवल आणि वर्षाला फक्त अडीच कोटी रुपये, त्यातला बी एक कोटी रुपये कार्यालयीन खर्च आणि दीड दीड कोटी रुपये तुम्हाला फक्त वेतनासाठी मिळणार आहेत. मला सांगा तुम्ही दीड कोटी रुपयामध्ये अख्ख्या महाराष्ट्राचा रामोशी समाज कसा कसा विकास होणार त्याचा? ज्या कर्ज प्रकरणाच्या अटी आहेत अतिशय जाचक आहेत. शा तुमचा जामीनदार मागितलाय, जामीनदार रामोशी समाजाच्या गरीब माणसाला शासकीय कर्मचारी होऊ शकत नाही आणि त्या अर्थाने त्यांना कर्जही मिळू शकत नाही, अशी व्यवस्था केली. म्हणजे प्रकरण योजना तर केली पण ती योजना तुम्हाला लागू मिळणार नाही अशी व्यवस्थाही करून ठेवली शासनाने. भिवडी येथील स्मारकाला पाच कोटी रुपये देतो म्हणले, त्यातला एक नया रुपया आजपर्यंत मिळाला नाही. अशा अनेक भाजपनं सुद्धा आम्हाला फसवणूक आमची केलेली आहे आणि त्यामुळे समाजाने मतदान करताना ह्यावेळेस विचारपूर्वक केला पाहिजे. कुठेही बोल बोलता कामा नये, चार पैशाला कुठं बोलून काम मतदान करता कामा नये, अशी या तुमच्या निमित्ताने मी समाजाला विनंती करणार आहे. धन्यवाद. वाटत नाही, कारण रोहिणी आयोग तुमचं ओबीसी मधलं अ ब कड आहे.
नमस्कार. आ
जसं आता भटक्या विमुक्तात अ ब क असं आहे, तसं ओबीसीतलं देशातलं ओबीसीतलं अ ब कड म्हणजे रोहिणी आयोग आहे.
ओके सर, नमस्ते.
बर.
तो जर लागू झाला तर आम्हाला ज्या छोट्या छोट्या जाती आहेत इथल्या त्या समाजाला न्याय मिळू शकतो.
हा. हा.
म्हणजे ओबीसी आरक्षण गेलं तरी किंवा ओबीसीत मराठा समाज आला तरी, समजा ओबीसीत संपूर्ण मराठा समाज आला, समजा आला, ऐका की आला तरी जरी रोहिणी आयोग लागू केला तरी सुद्धा ह्या छोट्या छोट्या जाती आहेत, समजा रामोशी असेल, वडरा असेल, फाशी पारधी असेल, ह्या लोकांना न्याय मिळू शकतो शंभर टक्के.
हम्म. मराठा समाज येत नाही संपूर्ण. नाही सांग.
आवाज न्यूजसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.